खरं म्हणजे मगाशी विठोबा बगळींनी जी क्लिप वाजवून दाखवली थोडा मी भावूक झालो. विष्णू सूर्या वाघांचा जन्म आणि मृत्यूबद्दलचं जे क्लिप त्यांनी मगाशी लावली की माझं पहिलं पुस्तकाचं प्रकाशन कला अकादमीमध्ये होतं, ब्लॅक बॉक्समध्ये. निरांजन हा मृत्युलेख संग्रह मी लिहिला होता. त्या त्या प्रकाशन समारंभामधलं ते भाषण होतं. त्यामुळे थोडं माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं मगाशी की ते एवढं सुंदर जन्म आणि मृत्यूचं विश्लेषण विष्णू वाघांनी त्या कार्यक्रमामध्ये केलेलं होतं. अत्यंत अष्टपैलू असं व्यक्तिमत्व विष्णू सूर्या वाघ हे होतं, हे मी आपल्याला काही सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं आज आपण या सभागृहामध्ये जे उपस्थित आहात, आपण प्रत्येक जण केवळ एका नावासाठी इथे आहात, ते म्हणजे विष्णू सूर्या वाघ. आपल्या प्रत्येकाच्या त्यांच्या संदर्भातल्या काही आठवणी असतील त्याची मला पूर्णपणे खात्री आहे. मगाशी एक दोघांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केली. भास्करजी नारुलकर बोलले, रसिक देसाई बोलला. तुम्हाला प्रत्येकाला त्यांच्याबद्दल बोलावंसं वाटेल असं मला वाटतं. मग सगळ्यांनाच काही इथं बोलण्याची संधी मिळणार नाही, त्यामुळे तुमच्या वतीनं तुमच्या मनातलं बोलण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे असं मी मानतो. मगाशी सूत्रसंचालकांनी उल्लेख केला की चौदा विद्या आणि चौसष्ट कला कुणाला जरी येत असतील तर ते नाव म्हणजे विष्णू सूर्या वाघ. ते कवी होते, नाटककार होते, पत्रकार होते, संपादक होते, व्यंगचित्रकार होते, चित्रकार होते, उत्कृष्ट वक्ते होते. म्हणजे अशी कुठलीही गोष्ट नसेल की ज्या क्षेत्रामध्ये विष्णू सूर्या वाघ यांनी आपली मुद्रा उमटवलेली नसेल. फक्त ते त्या क्षेत्रामध्ये होते असं नाही, तर त्या क्षेत्रामध्ये स्वतःचा ठसा त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी उमटवलेला आहे. अगदी राजकारणापर्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवला. लेखणी आणि वाणीचं अमोघ असं वरदान त्यांना लाभलेलं होतं. त्यांची लेखणी जेवढी प्रभावी होती तितकीच त्यांची वाणी होती. की मगाशी आपण ते छोट्याशा क्लिपमधून त्याचा अनुभव घेतलेला आहे. लिहिणारे अनेक असतात, अनेक जण लिहिता येतं म्हणून लिहितात, परंतु लिहिणं आणि शैलीदार लिहिणं याच्यामध्ये मोठा फरक असतो. त्यामुळे अत्यंत मनस्वी लोभस अशी शैली विष्णू सूर्या वाघ यांच्या लेखणीला जशी होती तसंच अमोघ वक्तृत्व विष्णू वाघांच्या वाणीला होतं, ते या ठिकाणी मी आवर्जून नमूद करू इच्छितो. त्यांचा त्यांची ही शैलीचा जो मी उल्लेख केला, ती शैली कशी येते, ही व्यासंगातून येत असते. त्याच्यामध्ये वाचन असेल, आजूबाजूच्या समाज जीवनातून घेतलेला अनुभव असेल, याच्यातून तुमचं व्यक्तिमत्व घडत असतं. विष्णू सूर्या वाघांचं हे जे परिपक्व समृद्ध असं व्यक्तिमत्व घडलं तर त्याच्यामागे त्यांचा तो डोंगरी गाव, सगळा परिसर, संपूर्ण गोमंतक, गोमंतकाचं लोकजीवन, लोकसंस्कृती, लोकसाहित्य हे सगळं संचित त्या माणसापाशी त्यांनी अनुभवलेलं होतं, अभ्यासलेलं होतं. ख्रिस्ती लोकजीवन जे आहे गोव्याचं, त्याचाही अत्यंत गाढा असा अभ्यास त्यांनी इच्छितो. त्यामुळे या सगळ्यातून गोमंतक त्याबद्दलचा जिव्हाळा, गोव्याबद्दलची अत्यंत आत्मीयता आणि या सगळ्या सांस्कृतिक संचिताबद्दलचं त्यांचं जी आपुलकी त्यांच्या मनामध्ये होती, त्याच्यातून त्यांचं हे व्यक्तिमत्व कलासंपन्न असं व्यक्तिमत्व घडलेलं होतं असं मला वाटतं. त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य जे होतं, त्यांची लेखणी आणि त्यांची वाणी समाजाच्या प्रत्येक स्तरापर्यंत जाऊन भिडणारं असं त्यांचं वक्तृत्व होतं, असं त्यांची अशी त्यांची लेखणी होती. मगाशी नारुलकरांनी उल्लेख केला की गोव्यातल्या बहुजन समाजाचं संघटन करण्याची त्यांची इच्छा होती. बहुजनांपासून अभिजनांपर्यंत प्रत्येकाला आपला वाटावा अशा प्रकारचा माणूस होता. पाच वर्षांच्या मुलापासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांशी त्यांचा कसा संबंध होता हे रसिकने मगाशी सांगितलं. प्रत्येकाशी अत्यंत जिव्हाळ्याने, अत्यंत आपुलकीनं वागणं आणि एक माणूस पण जपणं हे विष्णू सूर्या वाघांचं वैशिष्ट्य होतं. त्याचा मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा. कुडतरकर मगाशी विष्णू वाघांचं नाव काढतात भावूक झाले. ते म्हणाले की असे पैसे हातानं काढून दिले, असं कोण कोणासाठी आजकाल करतो. अशा प्रकारचा एक सहृदय व्यक्तिमत्व विष्णू सूर्या वाघ आपल्या गोव्यामध्ये होऊन गेलं, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे असं मी मानतो. विष्णू वाघ वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी गोमंतकचे कार्यकारी संपादक झाले होते. मला आठवतं, नारायण आठवलेंनी अग्रलेख लिहिला होता की हा विष्णू नारायणच समजा, म्हणजे नारायण आणि विष्णू हे एकाच विष्णूचीच नाव आहे. त्यामुळे आपण गोवा सोडून जरी जात असलो तरी विष्णू हा नारायणच समजा असा अग्रलेख त्यांनी लिहिला होता. तसा विश्वास विष्णूंबद्दल व्यक्त केलेला होता आणि पुढच्या सगळ्या पत्रकारितेच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी तो सार्थ करून दाखवला. अत्यंत कलादृष्टीचा असा संपादक पत्रकार आपल्यामध्ये होऊन गेला. माझ्या त्यांच्या असंख्य आठवणी आहेत. मी जेव्हा विद्यार्थी होतो गोवा विद्यापीठामध्ये, मला आठवतं शरद तळवलकरांचा एक कार्यक्रम आमच्या विद्यापीठामध्ये झाला होता आणि खूप त्यांनी किस्से सांगून आम्हाला सगळ्या मुलांना हसवलं. मी त्याचा एक छोटा वृत्तांत तयार करून गोमंतकमध्ये गेलो होतो. तेव्हा ते गोमंतकचे कार्यकारी संपादक होते. तर अत्यंत आपुलकीनं त्यांनी माझी माझ्याशी बसून ते सगळी बातमी घेऊन दुसऱ्याची चौकटीमध्ये छान सजवून गोमंतकमध्ये छापली होती. मला त्यांनी लिहायला लावलं. गोमंतकमध्ये भोवतालची माणसं नावाचं एक सदर त्या काळात मी लिहिलं होतं. नंतर ते वर्तमानमध्ये गेले. वर्तमानमध्ये जल्लोष नावाचा एक स्तंभ मला त्यांनी चालवायला दिला होता. फिश पॉन्ड्स, किस्से, विनोद अशा अनेक तो तेव्हा गाजला स्तंभ. असं अनेक प्रत्येकाला जवळ घेऊन त्याच्यातल्या कलागुणांना प्रोत्साहन देऊन त्याच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारणार असं व्यक्तिमत्व विष्णू सूर्या वाघ होतं.
ते उत्तम व्यंगचित्रकार होते. या पुस्तकामध्ये त्यांची व्यंगचित्र आहेत. म्हणजे अत्यंत या माणसामध्ये किती गुण असावेत असा प्रश्न पडावा अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आपल्यामध्ये होऊन गेले. त्यामुळे अशा अनंत आठवणी, अनेक तीव्र अशा स्मरणशक्तीचं वरदान त्यांना लाभलेलं होतं. त्याचा एक अनुभव मी प्रत्यक्ष घेतलेला आहे. पाटोवरती उमा भारतींची सभा झालेली होती आणि विष्णू वाघ त्या सभेमध्ये उपस्थित होते आणि केवळ स्मरणात त्या पूर्ण सभेचा वृत्तांत घेऊन त्यांच्या सायन दैनिकामध्ये वर्तमानमध्ये जशाच्या तसा ते जशाच्या तसं ते भाषण प्रसिद्ध केलेलं होतं. नवप्रभेमध्ये मी त्यांना लिहायला लावलं होतं, त्यांना पान तीन मी पूर्ण खुलं करून दिलं होतं. मी दोन हजार आठ मध्ये नवप्रभेचं जेव्हा संपादकपद स्वीकारलं त्यानंतर अनेक सदरं आमच्यासाठी विष्णू सूर्या वाघ यांनी नवप्रभेमध्ये लिहिली. अनेकदा त्यांना वेळ नसायचा, नंतर ते आमदार झाले. अत्यंत व्यग्र आयुष्यातून वेळ काढून ते ते स्तंभ त्यांनी चालवला. दर रविवारी ते लिहायचे. अनेक उत्तमोत्तम लिखाण मी त्यांच्याकडून त्या काळामध्ये करून घेतलं. त्यांची अनेक पुस्तकं होण्यासारखी आहेत. मला वाटतं दोन पुस्तकं आलेली आहेत. केसरबाई केरकरावरती जे पुस्तक आलं, जितेंद्र अभिषेकीवरती जे पुस्तक आलं, त्या नवप्रभेमधल्या लेखमाला आहे. अनेकदा त्यांना वेळ नसायचा, विमानतळावरून यायचे, विमानतळावरून ऑफिसमध्ये आमच्या येऊन आमच्या डीटीपी ऑपरेटरला डायरेक्ट डिक्टेशन देऊन त्यांनी लेख पूर्ण पानभर पानभर लांबीचे लेख त्यांनी लिहिलेले आहेत. त्याचा मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे. ही एवढी विलक्षण प्रतिभेचा माणूस आपल्यामध्ये होऊन गेला. विष्णू वाघांच्या बद्दल अनेक त्यांचे अनेक गोष्टी आम्हाला खटकल्या. अनेकदा अनेक त्यांची भूमिका पटली नाही, त्यांच्या भूमिका बदलत राहायच्या. त्यांनी अनेक आयुष्यामध्ये प्रमादही केले असतील, त्यांच्याबद्दलही काहींचा त्यांच्यावरती राग होता, परंतु तरी सुद्धा सगळ्या गोमंतकांना या माणसावरती शेवटपर्यंत भरभरून प्रेम केलं, कारण हे की हे व्यक्तीचं मोठेपण आहे असं मला वाटतं. त्यांच्या राजकीय निष्ठा बदलल्या, त्यांनी अनेक पक्ष बदलले, परंतु जे काही त्यांनी भूमिका घेतली ती अत्यंत रोखठोकपणे घेतली, त्याच्यामध्ये कुठेही लपवाछपवी नव्हती. जे काही आयुष्यामध्ये केलं ते अगदी परखडपणे, सडेतोडपणे आणि स्पष्टपणे, त्याच्यामध्ये कुठलंही ढोंग नव्हतं, दांभिकपणा नव्हता, त्याचा मी उल्लेख करू इच्छितो. त्यांची कविता आहे, कळ्याही खुडल्या फुले तोडली उजाड केला बगीचा, तरी कुणाच्या पायी काटा होऊन रुतलो नाही, क्षितिजाने हे चोरून नेले सर्व किनारे माझे, अगस्ती होऊन सागर प्यालो म्हणूनच सुकलो नाही. सगळं जीवनाचं तत्वज्ञान त्यांच्या कवितेमध्ये व्यक्त झालेलं आहे. कुणाच्याही वाटेमध्ये, वाटचालीमध्ये ते कधी काटा होऊन त्याला खुपले नाहीत. सगळ्यांना सगळ्यांच्या पाठीवरती त्यांच्या ममतेचा हात नेहमी राहिला, प्रोत्साहनाचा हात नेहमी राहिला. त्याच्यातून तुमच्या पेडण्यामधले सुद्धा अनेक लेखक घडलेले आहेत, मला माहिती आहे. अनेक पत्रकार त्यांच्या पाठिंब्यामुळे, त्यांच्या मदतीमुळे घडलेले आहेत. अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार तितक्याच तोलामोलाच्या व्यक्तीला आज आपण प्रदान केला, याचा खरोखर मला आनंद होतो आणि त्याबद्दल मी या दोन्ही संस्थांचं अभिनंदन करेन. अवधूत कुडतरकरांचा माझा परिचय सुद्धा विद्यार्थी दशेमधला आहे. मला आठवतं, मी विचार करत होतो, आठवलं गोपालराव मयेकर अकादमीचे अध्यक्ष होते गोमंतक मराठी अकादमीचे. राणी प्रमिला आर्केडमध्ये अकादमीचं कार्यालय त्यावेळी होतं आणि मी कॉलेजमध्ये शिकत होतो. मराठी अकादमीची निबंध स्पर्धा होती आणि त्या निबंध स्पर्धेसाठी मी निबंध घेऊन गेलो होतो आणि कार्यालयामध्ये अवधूत कुडतरकर यांची माझी पहिली भेट झाली. रंभागर्भसारखा त्यांचा संग्रह असेल, दिगंबरासारखी त्यांची कादंबरी असेल, गोवाच नाही संपूर्ण महाराष्ट्रानं त्याची दखल घेतलेली अशा प्रकारचा प्रतिभावंत त्या पेडण्याच्या भूमीनं दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्यासारख्या व्यक्तीला हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचं मी पुनश्च या ठिकाणी अभिनंदन करतो. दुसऱ्या ज्या दोन व्यक्तींचा सन्मान या ठिकाणी झाला त्यांचंही कर्तृत्व तितकंच मोठं आहे, तितक्याच मोठ्या तोलामोलाच्या व्यक्ती आहेत. गुरुदास सावळ नवप्रभेमध्ये त्यांनी सांगितलं की संपूर्ण आयुष्यभर त्यांनी नवप्रभेमधून लेखन केलं आणि आजही नवप्रभेचं त्यांचं नातं तुटलेलं नाही. नवप्रभेमध्ये दर शनिवारी त्यांचा स्तंभ सुरू आहे आणि तो कायम सुरू राहील याची मी ग्वाही या ठिकाणी देतो. अत्यंत सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं त्यांचं काम आहे, सहकार क्षेत्रामध्ये आहे, पत्रकारितेमध्ये आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये राजकारणाशी जवळीक असून सुद्धा अत्यंत स्वच्छ राहिलेलं असं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांचं खरोखर मी त्यांना त्यांचा जो सन्मान झाला त्याबद्दल या ठिकाणी अभिनंदन करतो. दुसरा सत्कार जो या ठिकाणी झाला, रमेश वस्कर अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे उपाध्यक्ष आहेत. म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जी संस्था भरवते, नुकतंच जे संमेलन यवतमाळमध्ये झालं त्याचं आयोजन करणारी जी संस्था आहे त्या संस्थेचे उपाध्यक्षपद त्यांना लाभलेलं आहे. एवढं कर्तृत्व तुमच्या पेडणेकर माणसानं दाखवलेलं आहे, त्यामुळे त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्यांची जी गोमंतक साहित्य मंडळ ज्या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत, ती मला वाटतं शहाण्णव किंवा किती वर्ष झाली, एकोणीशे अठ्ठावीस मध्ये स्थापन झालेली संस्था आहे. त्यामुळे दोन हजार अठ्ठावीस मध्ये शताब्दी ती संस्था साजरी करेल. अशा प्रकारच्या दोन व्यक्तिमत्वांचा सत्कार, तिथे सत्कार करण्या एवढा मी त्याला पात्र आहे की नाही मला माहिती नाही, परंतु मला या ठिकाणी आवर्जून यावंसं वाटलं. खरं म्हणजे अनेक अडचणी होत्या. आज राज्याचं बजेट विधानसभेमध्ये सादर होत आहे, सगळं ते मला रात्री जाऊन बघायचंय, परंतु तीन गोष्टी अशा होत्या की मी नाही म्हणणं मला जवळजवळ अशक्य होतं. एक म्हणजे सगळ्या सत्कार मूर्ती ज्या आहेत तर त्यांना त्यांचा त्यांना नाही म्हणणं हे मला योग्य ठरलं नसतं. विष्णू सूर्या वाघ या व्यक्तीला नकार देणं त्यांच्या कार्यक्रमाला हे मला अशक्य होतं. आणि तिसरा उल्लेख तर आपण केला, मी पेडण्याचं जाऊ आहे, त्यामुळे मला तेही शक्य नव्हतं. त्यामुळे वेळात वेळ काढून या ठिकाणी मी आलो. आपण एवढा सगळा खचाखच भरला.